सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय यांचं दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे एक पत्र आहे. त्यानुसार आता आपणाला विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या दरम्यान राबवायचं आहे. तर नक्की हे गुणवत्ता विकास अभियान काय आहे, त्यामध्ये कोणत्या बाबीचा समावेश आहे, त्यामध्ये शिक्षक मुख्याध्यापक यांची जबाबदारी काय असणार आहे, तसेच अधिकाऱ्यांची जबाबदारी काय असणार आहे, याविषयी आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, या परिपत्रकाचा विषय आहे विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान दिनांक एक आठ दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस. आता नक्की हे विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान काय आहे ते आपण डिटेलमध्ये पाहूया. या परिपत्रकामध्ये आपल्याला दोन भाग दिलेले आहेत. त्यातील पहिला भाग आपण पाहत आहोत आता. पहा, भाग एक, शालेय शिक्षण विभागाचे प्रमुख ध्येय हे राज्यातील प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीस गुणवत्तापूर्ण दर्जाचे शिक्षण देणे हे आहे. शालेय शिक्षण विभागामार्फत गुणवत्तापूर्ण शिक्षणाकरता विविध योजना राबविल्या जात आहेत. या ध्येय धोरणांची व विविध योजनांची प्रत्यक्ष क्षेत्रीय स्तरावर प्रभावी अंमलबजावणी, पडताळणी तसेच वेळोवेळी या अभियानाच्या फलनिष्पत्तीचा विचार करून सुधारणा करणे आवश्यक असते. आपल्याला माहीत आहे, शालेय शिक्षण हा विद्यार्थ्याच्या गुणवत्तेसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम राबवत असतो, त्यासाठी ध्येय धोरणे ठरवत असतो. पण नक्की हे जे आपण ध्येय धोरणं ठरवतात किंवा विविध गुणवत्तापूर्ण कार्यक्रम राबवले जातात तर ते नक्की प्रभावीपणे त्याची अंमलबजावणी केली जाते का, त्याची पडताळणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी पहा काय म्हणतात पुढे, माननीय मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये योजनांची प्रभावी अंमलबजावणी व विद्यार्थी विकासाच्या अनुषंगाने माहे ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान राबवण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. तर जे काय विद्यार्थ्याच्या हितासाठी गुणवत्तासाठी विविध योजना असतात त्या प्रभावीपणे अंमलबजावणी केली जाते का नाही हे पाहण्यासाठी विद्यार्थी गुणवत्ता गुणवत्ता विकास अभियान आहे आपणाला समजत आहे. आता सर्व योजनांची प्रभावी अंमलबजावणी होते की काय, तसेच अंमलबजावणीमध्ये येणाऱ्या अडथळ्याचा विचार करून आवश्यकतेनुसार त्यामध्ये बदल क-, करण्यास्तव सर्व क्षेत्रीय अधिकारी यांनी विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान अंतर्गत दिनांक एक आठ दोन हजार चोवीस ते एकतीस आठ दोन हजार चोवीस या कालावधी दरम्यान परिशिष्ट अ मध्ये जोडल्याप्रमाणे शाळेचे निरीक्षण करायचे आहे व अहवाल सादर करायचा आहे. तर आता हे ज्या काही शासकीय योजना असतील, ज्या काही विद्यार्थ्याच्या गुणवत्तेसाठी प्रभावी काही गोष्टी करणे आवश्यक असेल तर त्याची अंमलबजावणी योग्य प्रकारे होते का नाही, ती अंमलबजावणी करण्यामध्ये कोणते अडथळे येतात, त्यावर कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे, त्यामध्ये कशा प्रकारे बदल केला पाहिजे, याच्यासाठी हे विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान राबवलं जात आहे एक एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्टच्या दरम्यान. त्या दरम्यान आपल्या शाळांमध्ये विविध अधिकारी भेट देणार आहेत आणि त्यांना भेटीदरम्यान काय पाहायचं आहे ते परिशिष्ट अ मध्ये जोडलेलं आहे, ते आता आपण पाहणारच आहोत. त्यांनी तो शाळेचा अहवाल सादर करायचा आहे. पहा, अशा प्रकारे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपला परिशिष्ट अ आहे, यामध्ये जे काही मुद्दे आहेत त्याचा आपण नंतर विचार करणार आहोत. पुढे पाहूया, अभियानाची कार्यदिशामध्ये पाहूया. अभियानादरम्यान पहिल्या वीस दिवसात प्रत्यक्ष शाळा भेटी करणे, तदनंतर सहा दिवसात आवश्यकतेनुसार सुधारणा उपाययोजना करणे आणि तदनंतर चार दिवसामध्ये अनुपालनाची खात्री करणे. पहा, पहिले जे वीस दिवस असणार आहेत एक ऑगस्टपासून वीस ऑगस्टपर्यंत, त्या दरम्यान सर्व शाळांना भेटी होणार आहेत. त्यानंतर जे पुढचे सहा दिवस असणार आहेत त्यामध्ये कोणत्या सुधारणा केल्या पाहिजेत, कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत, त्यासाठी आपल्याला वेळ मिळणार आहे. आणि शेवटचे जे चार दिवस असणार आहेत, ज्या काही उपाययोजना करणं आवश्यक होतं, ज्या काही सूचना दिलेल्या होत्या त्याचं अनुपालन कसं होत आहे याची खात्री करणे, यासाठीचा हा पूर्ण आपल्याला एक महिना दिलेला आहे. पुढे आहे दोन, आठवड्यातील प्रत्येक सोमवार व शुक्रवार हे दोन दिवस कार्यालयीन कामकाज करणे. उर्वरित तीन ते चार दिवस शिक्षण उपसंचालक, शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी व तत्सम पदावरील अधिकाऱ्यांनी शाळा भेटी करणे आणि अनुक्रमांक एक मध्ये नमूदप्रमाणे कारवाई करणे. तर आता जे हे काही अधिकारी असणार आपल्या शाळेमध्ये क्षेत्रीय अधिकारी भेटी देणार आहेत त्यांच्यासाठी हे नियोजन आहे की सोमवार आणि शुक्रवार हे दोन दिवस कार्यालयीन काम करायचं कामकाज करायचं आहे आणि इतर जे चार दिवस असणार आहेत त्यामध्ये त्यांनी सर्व शाळांना भेटी द्यायचं आहे, त्याबाबतचं नियोजन करायचं आहे. पुढे तिसरा मुद्दा आहे, सरळ पोर्टलवर केंद्रप्रमुख, गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, प्राचार्य, विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी प्रत्येक शाळांना भेटी निरीक्षण अहवाल लॉग इनमधून दररोज अद्ययावत करणे. एवढंच नाही तर जे काही क्षेत्रीय अधिकारी आपल्याला भेट देणार आहेत त्यांना भेटीच्या दिवशीचा अहवाल सरळ पोर्टलवर त्यांना काय करायचं आहे, अद्ययावत करायचा आहे. त्यातील लॉग इन करून त्यांना ज्या दिवशी त्यांनी भेट दिली आहे त्या शाळांमध्ये किंवा कोणत्या शाळांमध्ये भेट दिली आहे त्याबाबतचा अहवाल या ठिकाणी त्यांना अपडेट करायचा आहे. आता खाली काय आहे तर त्यांनी सर्व शाळा कशा प्रकारे तपासल्या जातील, सर्व शाळांचा अहवाल सादर करणं आवश्यक आहे. तर ह्या ज्या काही सूचना आहेत त्या सर्व अधिकाऱ्यांसाठी आणि उपसंचालकांसाठी आहेत की त्यांनी जास्तीत जास्त शाळा भेटी होतील कशा प्रकारे त्या प्रकारे त्यांनी नियोजन करायचं आहे. अधिकारी आपल्या शाळेमध्ये भेटी देणार आहेत एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्टच्या दरम्यान, तर त्या अभियानामध्ये विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियानामध्ये ते नक्की काय पाहणार आहेत त्याच्याविषयीचे निरीक्षणाचे मुद्दे आहेत पहा. यामध्ये एक आहे शैक्षणिक गुणवत्ता, यामध्ये पॅट, पी जी आय, नास, असर, जिल्हा स्वास्थ्य पत्रिकेनुसार करण्यात आलेल्या उपाययोजना, ज्या काही आपल्या शैक्षणिक गुणवत्तेसाठी आवश्यक आहे, पॅट असेल, पी जी I असेल, नास, असर असेल, यानुसार त्या शाळेमध्ये कशा प्रकारे कारवाई केलेली आहे, विद्यार्थ्याची गुणवत्ता कशी आहे त्याबाबतची वस्तुस्थिती या ठिकाणी अहवालामध्ये नमूद केली जाणार आहे.
त्यानंतर दुसरा आहे पहा इयत्तानिहाय अध्ययन निष्पत्ती. आता प्रत्येक इयत्तेसाठी अध्ययन निष्पत्ती ठरवलेल्या असतात, मग त्या अध्ययन निष्पत्तीनुसार विद्यार्थ्यांची प्रगती कशा प्रकारे आहे याबाबतची वस्तुस्थिती या ठिकाणी त्यांना नमूद करायची आहे. इयत्ता वाईज पहिली ते बारावीपर्यंत या ठिकाणी अध्ययन निष्पत्ती नक्की काय आहे, विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशा प्रकारे ते या ठिकाणी नमूद करणार आहेत. त्यानंतर पहा पुढे आहे गणवेश सन दोन हजार चोवीस पंचवीस उपलब्धता, की नक्की शाळेला गणवेश प्राप्त झालेला आहे का, त्याची काय वस्तुस्थिती आहे ते या मुद्द्यामध्ये त्यांना चेक करायचे आहे आणि तसा अहवाल द्यायचा आहे. पुढे चौथा मुद्दा असणार आहे तपासणीचा, प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत भोजन असेल, उपलब्धता, दर्जा, परिसर भाग विकास स्थिती, स्वयंपाकघर उपलब्धता याबाबतीचं निरीक्षण केलं जाणार आहे आणि तसा अहवाल या ठिकाणी किंवा वस्तुस्थिती नोंदवली जाणार आहे. तर शालेय शिक पोषण आहार जो आहे तो विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे देतो दिला जातो का, त्याची उपलब्धता कशी आहे, त्याचं ठेवलेलं कशा प्रकारे आहे, त्याचा दर्जा काय आहे, परसबाग आहे का, तिच्या विकासाची स्थिती कशी आहे, स्वयंपाकघराची स्थिती कशी आहे, एकंदरीत याबाबत सर्व या ठिकाणी निरीक्षण केलं जाणार आहे, तसा अहवाल सादर केला जाणार आहे. त्यामुळे आपण आपल्या शालेय पोषण आहार असेल किंवा त्या अंतर्गत ज्या इतर काही गोष्टी असतील त्या आपण व्यवस्थित करून ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर स्काउट गाईड प्रशिक्षण तासाचे आयोजन नक्की कशा प्रकारे केलं जातं याबाबतचं देखील निरीक्षण अहवाल पाहिले पाहिले जाणार आहेत. त्यानंतर विविध संस्थांनी शासनासोबत केलेल्या कराराबाबत अंमलबजावणीची स्थिती, ज्या काही विविध शासकीय संस्था असतील किंवा इतर संस्था असतील त्यांनी शासनाबाबत जे काही करार केलेले असतील ते नक्की कशा प्रकारे अंमलबजावणी शाळेमध्ये केली जाते त्या योजनांची याबाबतची देखील वस्तुस्थिती या वस्तुस्थिती या ठिकाणी पाहिली जाणार आहे. त्यानंतर वर्गखोल्यांची स्थिती, की उपलब्ध ज्या काही वर्गखोल्या आहेत त्यांची स्थिती कशी आहे त्याबाबत देखील या ठिकाणी अहवाल सादर केला जाईल. त्यानंतर स्वच्छता स्वच्छतागृह उपलब्धता, की विद्यार्थी संख्येनुसार शाळेला स्वच्छतागृह आहेत का, कोणते स्वच्छतागृहांची आवश्यकता आहे याबाबतची देखील या ठिकाणी माहिती पुरवली जाणार आहे आणि निरीक्षण केलं जाणार आहे. त्यानंतर स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची अंमलबजावणी, आपल्याला माहित आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत आपण स्वच्छता उपक्रम सुरू केला होता. त्यानुसार स्वच्छता मॉनिटरचे उपक्रम जे घेतला जात आहे त्याची नक्की वस्तुस्थिती कशाबाबत आहे याबाबतची देखील या ठिकाणी पाहणी केली जाणार आहे. त्यानंतर अध्ययन अध्यापन साहित्याची उपलब्धता आणि ई अध्ययन, यामध्ये जे काही शाळेला अध्ययन अध्यापन साहित्याच्या वेगवेगळ्या पेट्या दिलेल्या आहेत किंवा स्वतः शाळेने काही निर्मिती केली असेल, शिक्षकांनी निर्मिती केली असेल, ती कशा प्रकारे उपलब्धता आहे, त्याचा वापर कशा प्रकारे केला जात आहे. इतकंच नाही तर जे काही डिजिटल साहित्य, ई साहित्य, अध्ययन साहित्य त्याचा देखील वापर कशा प्रकारे केला जातो याबाबत देखील निरीक्षणाची नोंद एका ठिकाणी होणार आहे. त्यानंतर शाळामध्ये इंटरनेट सुविधा आहे का याबाबतची देखील वस्तुस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहिली जाणार आहे. त्यानंतर मुद्दा आहे दप्तराचे ओझे कमी करण्याची उपाययोजना. आता शासनाचं पण आपल्याला माहित आहे की विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओझं कमी करायचं आहे, त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात. तर नक्की शाळा विद्यार्थ्यांचे दप्तरांचे ओझे कमी करण्यासाठी कोणत्या प्रकारची उपाययोजना करत आहे याबाबतची देखील स्थिती किंवा वस्तुस्थिती पाहिली जाणार आहे. त्यानंतर पुढे तेरावा मुद्दा आहे पहा, पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांचा प्रभावी उपयोग उपयोग. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की आपले जे पाठ्यपुस्तक आहेत नवीन त्यामध्ये धड्याच्या नंतर कोरे पानं दिलेले आहेत, मग त्या कोऱ्या पानांचा उपयोग कशा प्रकारे केला जातो, त्यावर काही विविध प्रकारचे वेगळे घटक किंवा स्वाध्याय दिले जातात का, वेगळे उपक्रम काही घेतले जातात का, विद्यार्थी त्याचा कशा प्रकारे वापर करतात, याविषयी सर्व माहिती पाहिली जाणार आहे. त्यामुळे आपले जे काही विद्यार्थ्यांचे पाठ्यपुस्तक आहेत त्यामध्ये जे कोरे पानं दिलेले आहेत त्यावर आपल्याला कारवाई करणे आवश्यक आहे, ते पूर्ण करून घेणं आवश्यक आहे. त्या त्या पाठाखालचा जो काही स्वाध्याय किंवा घटक असतील ते. विद्यार्थी उपस्थिती व आधार नोंदणी, तर शाळेमध्ये विद्यार्थ्याची उपस्थिती नक्की कशा प्रकारे असते, किती टक्के असते, विद्यार्थी रेग्युलर येतात का, त्याचबरोबर त्यांची आधार नोंदणी झालेली आहे का, याबाबतचा देखील अहवाल या ठिकाणी घेतला जाणार आहे. पंधरावा मुद्दा आहे आनंददायी शनिवार अंमलबजावणी. आताच माहित आहे आपल्याला, आपण शाळेमध्ये आनंददायी शनिवार हा उपक्रम साजरा करत आहोत. तर ह्या उपक्रमामध्ये नक्की कोणते कृती घेतल्या जातात, त्याचबरोबर त्याचा अहवाल लेखन कशा प्रकारे आहे याबाबतची संपूर्ण माहिती देखील या ठिकाणी पाहिली जाणार आहे. आणि त्यानंतर शाळेची वेळ ठरवण्याच्या बाबतची स्थिती, की शाळेचा वेळ नक्की कशा प्रकारे पाहिजे. आता माहिती आहे आपल्याला शनिवारची वेळ आता बदलण्यात आलेली किंवा लवकर सकाळी लवकर शाळेत न येता नऊचा टायमिंग करण्यात आलेला आहे. त्या त्यानुसार स्थानिक परिस्थितीनुसार शाळेची वेळ ठरवण्याच्या बाबतची स्थिती काय आहे याबाबतची देखील या ठिकाणी अहवाल आणि वस्तुस्थिती घेतला जाणार आहे. तर अशा प्रकारे जे गुणवत्ता विकास अभियान एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान चालणार आहे, त्या बाबीत त्यामध्ये नक्की विद्यार्थी गुणवत्ता विकासासाठी कोणत्या बाबी पाहिल्या जाणार आहेत याबाबतची आपण माहिती पाहिली. त्याचबरोबर या परिपत्रकामध्ये भाग दोन एक दिलेला आहे, तो नक्की काय आहे ते आपण समजून घेऊया. लोकांच्या अडचणी असतात, ज्यांच्या ज्या गरजा असतात त्या कशा प्रकारे पूर्ण केल्या जातात, त्यांना सेवा कशा प्रकारे दिली जाते यासाठी हे आहे. तर त्याकरिता बघा दिनांक एक ऑग एक त्यासाठी पहा एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान कार्यालयात प्रलंबित असलेल्या प्रकरणाचा आढावा घेण्यात यावा. त्यासाठी सर्वसाधारण आवक नोंदवही तसेच संबंधित कार्यशासनाच्या कार्यालयीन पंजी म्हणजे वर्कशीट नोंदीचा संदर्भ घेण्यात यावा. त्यावर निर्णय घेण्याची कारवाई करून याबाबतच्या नोंदी परिशिष्ट ब मध्ये ठेवण्यात याव्यात. वेळोवेळी नजीक संनियंत्रण अधिकारी यांनी सदर नोंदणी काळजीपूर्वक तपासतो. विद्यार्थी असतील, शिक्षक असतील किंवा इतर लोकप्रतिनिधी असतील, त्यांच्या ज्या काही अर्ज असतात, निवेदन असतात त्यावर योग्य प्रकारे आणि लवकरात लवकर कार्यवाही करणे अपेक्षित आहे आणि तशी नोंद आपल्याला या ठिकाणी ठेवा असं ब परिशिष्टामध्ये ठेवण्यात यावी अशी सूचना केलेलं समजून येते. या ठिकाणी अहवाल कशा प्रकारे द्यायचा त्याविषयी देखील माहिती दिलेली आपल्याला दिसून येते. दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी प्रलंबित प्रकरणाची संख्या या ठिकाणी आपल्याला नमूद करायची आहे. म्हणजे म्हणजे एकतीस जुलै दोन हजार चोवीसच्या आधी जे काही प्रकरणं प्रलंबित आहेत त्यांची संख्या आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. आणि पुढे आहे दिनांक एक आठ दोन हजार चोवीस ते पंधरा आठ दोन हजार चोवीस दरम्यान निकाली आलेल्या प्रकरणाची संख्या, म्हणजे हे जे काही प्रकरणं होते एकंदरीत प्रलंबित, तर त्यापैकी तुम्ही पंधरा ऑगस्टपर्यंत किती प्रकरणं निकाली काढलेली आहे त्यांची संख्या द्यायची आहे. आणि त्यानंतर पुढे आहे सोळा आठ दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस दरम्यान किती प्रकरणं आपण निकाली काढले त्याची संख्या या ठिकाणी नम नमूद करायची आहे. आणि शेवटी एकूण निकाली काढलेल्या प्रकरणाची संख्या, म्हणजे पहिले पंधरा दिवस आणि दुसरे पंधरा दिवसामध्ये दोन्ही मिळून आपण किती निका प्रकरणं निकाली काढले ते या ठिकाणी लिहायचे आहेत. आणि पुढे आहे पहा प्रलंबित प्रकरणाची संख्या, एकूण प्रकरणाची संख्या होती, त्यानंतर एक महिन्याच्या आतील प्रलंबित संख्या आणि एक महिन्यापेक्षा जास्त कालावधीमध्ये प्रलंबित असणारी संख्या, म्हणजे एकूण प्रकरणं किती आहेत प्रलंबित, त्यापैकी या एक महिन्यादरम्यान किंवा कमीत कमी एकच महिना झाला ते प्रकरणं प्रलंबित आहेत किंवा एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला ते प्रलंबित, अशा प्रलंबितची संख्या आपल्याला या ठिकाणी प्रकरणाची नमूद करायची आहे. आणि शेवटी जो काही शेरा असेल तो शेरा आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. तर प्रकारे आपण नक्की हे विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान दिनांक एक आठ दोन हजार चोवीस ते एकतीस आठ दोन हजार चोवीसच्या दरम्यान कशा प्रकारे राबवायचं आहे आणि त्यावर कशी कारवाई करायची आहे याबाबतची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.